Free IQ test वेबसाईटद्वारे तुम्ही तुमचा इंटेलिजन्स कोशंट म्हणजे IQ मोफत तपासू शकता. तुमचा IQ तातडीनं तपासण्यासाठी तुम्ही या वेबसाईटचा वापर करणं योग्य ठरेल. तुम्ही कोणत्याही ठिकाणाहून ही तपासणी करू शकता. तुमचा IQ online तपासायचा असल्यास तुम्ही याचा वापर करू शकता. विशेषतः शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांना या ऑनलाईन IQ टेस्टचा उपयोग आहे. पायल आणि अनिता एकत्रच शिकतात. एके दिवशी जेवणाच्या सुट्टीदरम्यान त्या दोघी IQ म्हणजेच इंटेलिजन्स कोशंटबद्दल चर्चा करतात. अनिताला याबद्दल फारशी काहीच माहिती नव्हती. पायल तिला सांगते की IQ म्हणजे आपल्या विचार करण्याच्या आणि तर्कशुद्ध उत्तरं देण्याच्या क्षमतेचं मूल्यमापन आहे. IQ score ही समान वयांच्या नागरिकांमधली क्षमतेची तुलना करण्याची सर्वमान्य पद्धत आहे. 95 ते 105 या दरम्यान स्कोअर करणाऱ्यांकडे सामान्य बुद्धिमत्ता असते अथवा त्यांचा IQ सामान्य असतो असं साधारणपणे समजलं जातं. ऑनलाईन चाचणीद्वारे आपला स्कोअर समजून घेण्याचा निर्णय पायल आणि अनिता घेतात. हे कसं करतात ते पाहूया. या ॲक्टिव्हिटीनंतर तुम्ही पुढील गोष्टी शिकाल. ऑनलाईन सुविधा वापरून IQ चाचणी करण्याची पद्धत समजावून सांगणं. तुमचा IQ score काढायला मदत करणारी अनेक संकेतस्थळं आणि ॲप्स उपलब्ध आहेत. आपण www.free-iqtest.net या संकेतस्थळाला भेट देऊ. होमपेजवर गेल्यावर तुमचं लिंग, जन्मतारीख सिलेक्ट करा आणि स्टार्ट the taste यावर क्लिक करा. प्रश्न वाचण्यासाठी तुम्हाला आवश्यक तितका वेळ घ्या आणि तुमच्या स्वतःच्या तर्कबुद्धीप्रमाणे त्यांची उत्तरं निवडा. सर्व प्रश्नांना तुम्ही उत्तरं दिल्यानंतर गेट रिझल्ट्सवर क्लिक करा. तुम्ही प्रश्नांना दिलेल्या प्रतिसादाच्या आधारे तुमचा IQ सिस्टीमकडून काढला जातो. तुम्ही उत्तरं देऊ न शकलेल्या प्रश्नांचाही फेर अभ्यास क्लिक here for आन्सर्सचा वापर करून करू शकता.
तुमचा IQ score काढणं हे फार सोपं असल्याचं तुम्ही पाहिलं. लक्षात ठेवा की काही बाह्य घटनांमुळे तुमच्या स्कोअरवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, चाचणी सुरू असताना तुम्हाला बरं वाटत नसेल किंवा त्याच दिवशी तुम्हाला विचलित करणारी घटना घडली असेल तर तुमचा IQ score जरा कमी येऊ शकतो. याशिवाय IQ म्हणजे व्यक्तीच्या क्षमता ओळखण्याची अंतिम चाचणी नाही. या स्कोअरमधून व्यक्तीमधली वैयक्तिक कौशल्य, संगीतामधले गुण आणि यश मिळवून देणाऱ्या इतर अनेक क्षमतांची चाचणी होऊ शकत नाही. तुमच्या बुद्धीला चालना देणारी यासारखी अनेक वैशिष्ट्यपूर्ण संकेतस्थळं तुम्ही इंटरनेटवरून शोधू शकता.